नमस्कार यूट्यूब मंडळी, झी मराठीवरील ही प्रसिद्ध मालिका घेणार लवकरच प्रेक्षकांचा निरोप. लवकरच झी मराठीवर एक नवीन मालिका सुरू होणार आहे. सावळ्याची जणू सावली असं त्या मालिकेचं नाव असून गेल्या अनेक दिवसापासून मालिकेच्या प्रोमोची सोशल मीडियावर जोरदार चर्चा होत आहे. नवीन मालिका येणार असल्याने आता झी मराठीवरील एक जुनी मालिका लवकरच बंद होणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेमुळे सारं काही तिच्यासाठी ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेल्या वर्षभरापासून ही मालिका प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करीत असून लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेची शूटिंग याच महिन्यात पूर्ण होणार असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसांत मालिकेमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडल्या आहेत. मालिकेच्या कथानकात मोठ्या प्रमाणावर बदल झाल्यामुळे मालिकेला प्रेक्षकांकडून संमिश्र प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळत आहे. मात्र ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्यामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे आणि मालिकेच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सारं काही तिच्यासाठी ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.